दोन वासाची किंमत कुंदापूरजवळच्या उबऱ्याच्या वाडीत शिवानी राहायची आठ नऊ वर्षांची शिवानी होती भारी चतुर शाळा घर शेत व बाजार येथील मुले माणसे सगळीच तिच्यावर खुश असायचे रविवारी कुंदापूरचा आठवडी बाजार भरायचा शेतातील भाजी विकायला शिवानीचे आईबाबा जायचे सुट्टीमुळे सोबत शिवानीही जायची शिवानी आईबाबांना हिशेबात मदत करायची आणि मधून मधून बाजारात चक्कर बारायची भजी किंवा भेळ खाणे हा तिचा आवडता उद्योग एका रविवारी अशीच फिरत फिरत शिवानी बाजारातल्या मिठाईच्या दुकानापाशी आली मिठाई पाहत ती सहज उभी होती हलवाई तिच्याकडे पाहत होता तो गल्ल्यावरून उठून शिवानीकडे आला ए मुली चल पैसे काढ कसले पैसे मघापासून माझ्या मिठाईचा वास घेतेस त्याचे पैसे आहो पण मिठाईचा वास तर येणारच ना म्हणून काय वासाचे पैसे द्यायचे पैसे दिलेच पाहिजेत म्हणून हलवाई ओरडू लागला हळूहळू बघ्यांची गर्दी जमली काय माणूस आहे हा नेहमी असंच काहीतरी विचित्र वागतो वासाचे पैसे खुळाच दिसतोय शिवानीला काहीतरी सुचले ठीक आहे थांबा मी पैसे घेऊन येते असे म्हणून गर्दीतून वाट काढन ती आईबाबांकडे निघाली आई भाजी विकून आलेल्या चिल्लर पैशांची थैली दे ग मला का ग काय झालं कशाला पाहिजे चिल्लर पैशांची पिशवी घेऊन दोघी निघाल्या मिठाईच्या दुकानापाशी गर्दी तशीच होती वाट काढत त्या दोघी हलवायापाशी आल्या अग आई ती एक गंमत आहे तू पण चल हातातली चिल्लरची पिशवी शिवानीने वाजवली एकदा दोनदा तीनदा खुळखुळ आवाज आला गर्दीतले लोक शांत होऊन ऐकत होते मिळाले पैसे कसले पैसे कुठं मिळाले अहो तुमच्याकडून मी काय घेतलं मिठाईचा वास मग त्याची किंमत काय असणार पैशांचा आवाज बरोबर की नाही बरोबर गर्दीतले लोक म्हणाले आता हलवायाचा चेहरा पाहण्यासारखा झाला होता शिवानी मात्र ऐटीत पैशांची पिशवी घेऊन आईसोबत निघाली